समाजाचं चांगलं होईल याच्यासाठी आपले दत्ताभाऊ गांजाळे हे सुद्धा इथं पिंजऱ्यात स्वतः पिंजऱ्यात येऊन उपोषणाला बसलेले आहेत. मंचरला त्यांनी उपोषण चालू केले, पण याच्यावर कुणीच दखल घेत नाहीये. आज शासनाचं तहसीलदार अमकं तमकं ते सुद्धा कुणी त्यांचं बीपी वगैरे काही चेक करायला सुद्धा येत नाहीये. म्हणजे एवढ्यापर्यंत जर त्यांचं आहे तर आम्ही शेतकऱ्यांनी जगायचं कसं, करायचं कसं काय?
बिबट्याचं किती?
या इकडे मागे.
एक मागणी आमची परत कॅन्सल केली तेव्हा टीक मार्क केली. गेली पाच दिवसापासून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी पुत्रांचं अन्नत्याग आंदोलन चालू होतं. शेतीला आणि शेतकऱ्यांना आज अनेक समस्या भेडसावत आहेत. दिवसा लाईट नाही, पीक विमा नाही, अवकाळी पावसाचं नुकसान भरपाई नाही, दुधाचे पडलेले दराला जो काय हमीभाव मिळणार होता किंवा अनुदान मिळणार होतं ते अनुदान नाही. त्याचप्रमाणे बिबट्यांचे हल्ले, बिबट्यांच्या नसबंदीचा कुठला शासनाचा प्रस्ताव नाही, जनजागृती नाही. अशा विविध प्रश्नासाठी आम्ही ज्या प्रश्नामुळे शेतकरी आज मेटाकुटीला आलेला आहे, जगाचा पोशिंदा आज अडचणीत आहे, कांद्याचे भाव पडलेत, निर्यातबंदी उठवली ती परत मागे घेतली, या अशा अनेक समस्यांना घेऊन आम्ही अन्नत्याग आंदोलन चालू केलं होतं. पण गेली पाच दिवसापासून प्रशासनाने आमची कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळं नाईलाजास्तव आज असा निर्णय घ्यावा लागतो आहे की उपाशी इथं मरण्यापेक्षा बि त्या बिबट्याच्या पिंजऱ्यात जाऊन बसून ते तिथं बसून कमीत कमी त्या बिबट्याने खाल्लं तर त्याची तरी भूक भागेल. यासाठी आम्हाला हे टोकाची भूमिका घ्यावा लागत आहे. आणि आम्ही आमचं पुढचं आंदोलन आता ज्या ठिकाणी बिबट्याचा पिंजरा लावला आहे त्या ठिकाणी अन्न जाऊन अन्नत्याग आंदोलन सुरू करीत आहोत.
थांबा थांबा, मागून.
शेतीला दिवसा वीज द्यावा, शेतकऱ्याच्या कांद्याची निर्यात बंदी उठवावी, कांद्याचं रखडलेलं अनुदान द्यावं, दुधाच्या पडलेल्या दराला जे अनुदान द्यायचे त्याच्या जाचक अटी कमी कराव्यात, त्याच्यानंतर पाटबंधारे विभागाने जी काही पाणीपट्टी वाढवली ती पाणीपट्टी कमी करावी, अशा एक ना अनेक समस्यांनी आज शेतकरी पूर्णपणे ग्रस्त झालेला आहे. केंद्र सरकारने निर्यात बंदी उठवली आणि दोनच दिवसात मागे घेतली. आज आजच्या दिवशी कांद्याचे भाव अक्षरशः पडलेले आहेत आणि शेतकऱ्याच्या डोळ्यात आज पाणी आलेलं आहे. शेतात शेती करायला सुद्धा शेतकऱ्याला जायला भीती वाटते, कारण बिबट्याचं साम्राज्य मोठं प- पसरलंय. आम्ही म्हणत नाही का बिबट्या मारा म्हणून, पण बिबट्याबरोबर जगायचं कसं हे तरी आम्हाला शिकवा. त्या बिबट्याची नसबंदी करा किंवा इतर काहीतरी उपाययोजना करा. यासाठी आम्ही अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे एक पंधरा दिवसापूर्वी अ, माननीय कलेक्टर साहेब असतील, अ, प्रांत साहेब असतील, या सर्वांना अ, पत्रव्यवहार केला होता आणि अ, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आपण सगळ्या विभागाची एक मिटिंग लावू, पण त्यांनी कुठलीही मिटिंग.
मी संतोष बाजीराव थोरात, चांडोली बुद्रुक, इथला स्पॉट म्हणजे बेलदत्तवाडी. तर या ठिकाणी एवढा वाघांचा प्रादुर्भाव झाला आहे का इथं वन खातं सुद्धा लक्ष देत नाही. वन खातं आम्हाला सांगतं का पिंजरा तुम्ही स्वतः घेऊन या, अमुक अमुक ठिकाणी पिंजरा आहे, तिथून पिंजरा आम्हाला घेऊन यायचा. पिंजरा आणल्याच्या नंतर इथं सर्व पिंजऱ्याला भक्षक म्हणून शेळी, मेंढी काही पण आपण आपल्या पदरचं द्यायचं. मग याच्यासाठी जर वन खातं जर लक्ष देत नाही म्हणजे शेतकऱ्यांनी काय काय करून द्यायचं सहकार्य. पिंजरा आम्ही आणलेला आहे स्वतः, इथं लावलेला आहे. पिंजऱ्यात सुद्धा एकदा वाघ आला, एक आत एक बाहेर, सकाळच्याच पारी, आणि तरी तो वाघ सुटून गेला.
कशामुळे गेला?
तर बाहेरच्या वाघाने तो पिंजऱ्याचा ढापा आहे ना वरती केला आणि तो सुटून गेला. मग एवढं जर त्यांचा उपद्रव आहे, दिवसा सुद्धा ते दिवसा दहा अकरा वाजता ते सुद्धा माणसावर चाल करतात. पाणी भरताना सुद्धा दिवसा तीन दिवस लाईट असते, दिवसा तीन दिवसात किती भरणं काढायचं माणसाने. म्हणजे एवढं करून सुद्धा जर वन खातं इकडे लक्ष देत नाही, त्याच्यात मंचरचे आपले दत्ताभाऊ गांजाळी यांनी सुद्धा आता एक आम्हाला साथ द्यायचं काम केलेलं आहे. हे सुद्धा चार पाच दिवसापासून मंचरला उपोषणाला, इथं सुद्धा आता म्हणले मीच भक्षक म्हणून इथं पिंजऱ्यामध्ये राहतो, नाही वन खात्याला माझ्यामुळे तरी तुम्हाला दिवसा लाईट मिळेल, पिंजऱ्यात वाघांचा बंदोबस्त करतील, नसबंदी करतील, माझ्यामुळे जरी चांगलं झालं, मला खाऊन टाकू द्या वाघाने म्हणले तर तुमचं समाजाचं चांगलं होईल. याच्यासाठी आपले दत्ताभाऊ गांजाळे हे सुद्धा इथं पिंजऱ्यात स्वतः पिंजऱ्यात येऊन उपोषणाला बसलेले आहेत. मंचरला त्यांनी उपोषण चालू केले, पण याच्यावर कुणीच दखल घेत नाहीये. आज शासनाचं तहसीलदार अमकं तमकं ते सुद्धा कुणी त्यांचा बीपी वगैरे काही चेक करायला सुद्धा येत नाहीये. म्हणजे एवढ्यापर्यंत जर त्यांचं आहे तर आम्ही शेतकऱ्यांनी जगायचं कसं, करायचं कसं काय?
बिबट्याचं किती?
हा.
वजन त्याच्यावर पडलं.
हां हां हां.
तो जो पट्टी आहे ती पलीकडे
कोंबड्या मेलेल्या साहेब, ते मेलेल्याचं कधी खायला यायचं?
नाही
कोंबड्या मेलेल्या ठेवल्या.
ते काय फार वैताग आणलाय फार इथं.
हा ना.
मग दिवसा तुम्ही दिवसा थांबा का नाही, तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला रोजला एक दोन दाखवतो मी. दिवसा आहे ना, आता तीन दिवस दिवसा लाईट असती, मग तीन दिवसात भरण्या सुद्धा वर किती नाही. आता मग संध्याकाळी यावंच लागतं. हा, रात्रीचं तर फार बरं एक नाही, पाच सहा आहे. आता दोन पिल्ले, त्याच्यातलं एक पिल्लू त्यांची कळवण झाली वाघांची, एक पिल्लू मेले पण नेले वन खात्याने नेले पण ते
नाही, ते कळवंड लय वेगळ्या पद्धती असते.
हा, ती कळवण पण झाली.
वाघिणी ना जेव्हा जन्म देते ना मुलांना, दोन वर्ष वाघाला जवळ नाही.
अहो किती दिवस
आणि मग त्याच्या पिरियडमध्ये मग आमच्या ना माय घराच्या मागं मारून टाकलं होतं.
वन खात्याला एवढे दिवस सांगायचं पिंजरा आणा पिंजरा आणा, नाही तुम्हीच जा पिंजरा आणायला. आता पिंजरा आणायला आम्हीच जायचं, पिंजऱ्यात वाघ अडकले आम्ही पोच करायचा, याच्यात बकरं आम्हीच द्यायची.
साहेबांचा फोन होता.
म्हणजे असं करायचं काय काय आम्ही शेतकऱ्यांनी सांगा बरं.
नाही साहेब,
बकरा दिला तर मोबदला देत असते.
काय नाही काय नाही, मोबदला काहीच नाहीये.
पिंजऱ्याचं भाडं.
हा? आणि पिंजऱ्याचं भाडं, पिंजरे आता एखादा आपण ट्रॅक्टर वगैरे काही गाडी आणली नेली तिकडे कुठं पिंजरा असेल तिथं आणायला नेले, नंतरला इथं आपण लावलं त्या गाडीवाल्याला भाडं कोण द्यायचं?
वन विभाग सांगतोय जा तिथं बेलदत्तवाडीत पिंजरा आहे तो घेऊन येईन, मग तो इथे आणून लाव.
कोण भाडं देणार त्यांना सांगा बरं?
सगळंच शेतकऱ्यांनीच करायचं.
शेतकरी हा,
नाही नाही, आता कसं आहे, मॅडमला आपण नेमकं
नाही नाही, तुम्ही त्यांना ते हे करा साहेब. म्हणा काय की बुवा वाहतूक तुम्ही तुमचीच पाहिली पाहिजे.
नाही नाही, पाहिली पाहिजे ना ते.
बकर बकरे पण त्यांनीच द्यायची.
नाही, नाही,
नाही नाही, कोणीच देत नाही. आता इथं गणगड फिरतात ना.
नाही नाही, त्यांच्याकडे
अहो, ते हे बघा, हे हे हे- हे आहेत ना, हे शेतकऱ्यांनी तिथं लावलेले आहेत.
हा? ते हा ते आले होते, ते त्यांची ताकदच वय ना पुढे यायला. फार हे मारून मारून पंज मारून रक्तळ नाख्या याच्यात पडल्या त्यांच्या फार. थोडासा वर पिंजरा झाला, ते आतलं आलं बाहेर निघून.
तिच्या मग लई त्रास दिला.
हा,
मग ते परत घुसणार नाही.
अग्रेसिव्ह झाला.
हा, आता ते परत नाही घुसणार त्याच्यात.
नाही, त्यांचे फिमेल असेल तर जास्त अग्रेसिव्ह होते.
बरं चांगली पाच आहे हो. पाच
लाईटीचं त्यांनी थोडस हेच केलं.
काल त्या बा- बांगर साहेबांना तुम्ही होते. मी साधा प्रश्न विचारला का एका डीपीला जर दहा शेतकरी आहे, आठ जणांनी प- पैसे भरले, दोघांनी नाही भरले, तर तुम्ही ट्रान्सफॉर्मर गेलेला जो परत देत का नाही? ते शंभर टक्के असे कुठे जी आर
ट्रान्सफॉर्मर आणायला शेतकरी जाणार भाडं करून.
बांगर साहेब ना गावचा आहे आपल्या पिपळगावचा, म्हणून तो लय फायदा घेतला त्या माणसाने.
एका डीपी वर व्यवस्थित नाहीये.
नाही, बांगर साहेब सगळे पुणे अधिकारी आले.
रात्री मी बोलवलं होतं त्यांना.
अहो गोड बोले एक नंबर.
लाकूड लावलेले.
तर ऑलरेडी अभियंता एम एस सी त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे की तुम्हाला दिवसा लाईट मिळावी ह्यासाठी सहकार्य करावं आणि उपाययोजना शोधावी. दुसरा होता अं, पशुधन मृत्युमुखी झाल्यास शेतकरी बांधवांना वेळेवर भरपाई, त्याची एक एस ओ पी असते, पंचेचाळीस दिवसात प्रकरण वरती जावं लागतं. हा, त्यांना त्यांची जी अं, भरपाईची रक्कम आहे ती सेंट्रल गव्हर्नमेंटमधून जशी जशी वन विभागाला क्रेडिट होते तसं तसं ते ऑनलाईन क्रेडिट, जसं आपलं एम आर जी एसची सिस्टीम आहे ऑनलाईन पोर्टल, तसंच सेम सिस्टम आहे, एकदम पारदर्शक आहे. त्याच्यामध्ये कुठलाही म्हणजे गैरव्यवहार होऊ शकत नाही. ज्याचं प्रकरण व्यवस्थित आहे, अपलोड आहे, सँक्शन झालेलं आहे, इवन पंचेचाळीस दिवसात आम्हाला प्रकरण पूर्ण करून सँक्शनला द्यावंच लागतं आणि ते सँक्शन होतच. आणि त्याच्यानंतर त्याची भरपाई मात्र जसं तीन महिने चार महिने निधी वर्ग होतो तसं तसं त्यांच्या त्यांच्या अकाउंटला वर्ग होत राहते. पुढचा मुद्दा होता अं, मृतदेहाचे फोटो काढल्याशिवाय अं, नाही का, काही काही ठिकाणी असं होतं की शेळी मेंढी सापडत नाही आणि तुम्हाला वाटतं की त्याचं अं, प्रकरण झालं पाहिजे. तर अशा केसेसमध्ये आपण जर अ, तो पशुधन मालक हे प्रूव्ह करू शकला की ते बिबट्यानेच केलंय, फरफट म्हणा, बिबट्याचे ठसे म्हणा किंवा आजूबाजूमध्ये झालेल्या घटना किंवा प्रत्यक्षदर्शी पोलीस पाटील, असे सगळे आपण त्यांचा घेऊन पंचनामा घेऊन आपण ते प्रकरण करू शकतो, प्रोव्हायडेड
ती ऊसातून ऊसातून बॉडी आणायला शेतकऱ्यांनी जायचं का कसं नाही?
आतमध्ये नाही.
हा, आता तो शेवटी तर उचलूनच नेणार ना.
आता ऊस तुम्हालाच माहित असतं तुमच्या ऊसात कुठं गेलाय.
हा
जर तुम्ही दाखवू शकत असाल तर वेल अँड गुड, म्हणजे असतेच पूर्ण काही खात नाही तो, लगेच त्याच दिवशी गेलं पाहिजे ज्या दिवशी प्रकरणात.
हा आम्ही परत म्हणजे ते शेतकऱ्यावर येतं ना, स्वतःचा जीव परत धोक्यात घाल.
नाही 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 आम्ही स्वतःहून जेव्हा ऊसाच्या आत नेलेली असते आम्ही शेतकऱ्याला म्हणतो की तुम्ही जाऊ नका आतमध्ये. ज्या दिवशी ऊसाचं वास येईल, मेंढी सापडेल त्या दिवशी सांगा, त्या दिवशीचं रेकॉर्ड करून आपण त्या दिवशीचं प्रकरण बनवतो.
हो,
असं नाही की आपण आधी प्रकरण बनवतो. हं? हा झाला. बिबट्यांची वाढती संख्या आटोक्यात आणण्यासाठी नसबंदी अथवा इ- इतर उपाययोजना करा. तर डी सी एफ सरांनी हे प्रपोजल पाठवलेलं आहे.
ओके. आता ते शा
हां, हे प्रपोजल मी अटॅच केलं याला. हे आता जाईल शासन शासनाकडे नागपूरमध्ये, तिथून वर
ते कुठे आहे आता, म्हणजे कुठ नागपूर शहर आहे.
हा बंच हा बंच सगळं तुम्ही त्यांना देणार आहे ना?
गेलं पण असेल. त्यां- त्यांच्यासाठीच आणलं आहे का.
हां हां हां.
त्याच्यामध्ये आतापर्यंत झालेल्या अं, बिबट हल्ल्याच्या घटना, त्याचा काउंट आणि हे हे सगळं इन्क्लूड केलेलं आहे.
हो,
आणि आपण का म्हणतोय की नसबंदी केली पाहिजे, संख्या जास्त आहे, तर हे सगळं पिक्टोरियल इमेजेस आणि ग्राफिकल रिप्रेझेंटेशन सहित दिलेलं आहे. आणि हा जशाच तसा प्रस्ताव जो डिव्हिजननी पाठवलाय वरती तशाच तसा मी इथं अटॅच केलाय, तो तुम्हाला माहितीच आहे.
आम्ही तिथले आमच्या इथले जे काही स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांना त्यांना फॉलोअप घ्यायला लावू त्याचं.
ते फॉलोअप घेतला तरी हां नक्की नक्की काहीच हरकत नाही. हा झाला चौथा. पाचवा होता जनजागृती. तर मी काल म्हणल्यासारखं पिंपरखेडला ऑलरेडी एक बेस कॅम्प सुरू आहे. आता नारायणगावमध्ये एक होणार आहे, म्हणजे हा एरिया टॅकल करण्यासाठी पुढच्या एप्रिलपासून, ह्या एप्रिलपासून नारायणगावमध्ये एक आणि ओतूरमध्ये एक, असे अजून दोन होतील. तर ती तिथं एक आता जी बिबट्याला आहे महिंद्रा महिंद्राने आपल्याला सी एस आरमधून एक कॅम्पर दिली, तर ती गाडी कायमस्वरूपी पेट्रोलिंगसाठी लावलेली आहे.
अच्छा.
म्हणजे अ, कुणाच्या बिबट्याचा इश्यू असेल अ, किंवा काय असेल तर जर पटकन मदत पोहोचावी एक तासाभरात तिथं जागेवर, ह्या हेतूने तो कॅम्प सुरू केला. आता कार्यान्वित आहे. तिथं कन्स्ट्रक्शन वगैरे राहिले, पण त्यासाठी पिंजरे खरेदी वगैरे हे सगळंच नियोजन झालंय. अ, वनाधिकाऱ्यांना बिबट पिंजऱ्याबाबत फोन केला, पिंजरे उपलब्ध नाही. खरं सांगतो, पिंजरे कमी आहेत खूप, कारण तिला एक तिला पण एक सेट प्रोसिजर आहे की वाईल्ड लाईफ वॉर्डनची पर परमिशन वगैरे घेऊन घ्यावे लागतात, त्यामुळे पिंजरे खरेदीसाठी निधीच कमी असतो. पण एक्सेप्शनल केस जुन्नर वन विभाग म्हणून त्यांनी आता आम्हाला परमिशन दिली आहे. तर आत्ता ह्या वर्षी मला वीस पिंजरे खरेदी करण्यासाठी निधी दिला.
पिंजरे खरेदी कोण आपण खरेदी करता का शासन पाठवतं पिंजरे?
शासन पैसे पा पाठवतं, आपण खरेदी करायची.
म्हणजे तुमच्या पातळीवर तुम्ही खरेदी करता.
मॅडम, हा झाला ठीक आहे बाबा, पिंजऱ्याची संख्या वाढेल, पण सा स्थानिक शेतकऱ्यांचं काय म्हणणं असतं, समजा आता माझ्या शेतात जर बिबट्या आलाय, मी जर आपल्या एखाद्या कर्मचाऱ्याला फोन केला तर कर्मचारी सांगतो जा तिथं बेलदत्तवाडीत पिंजरा आहे, तो उचल आणि तिथं
हां हां हां. हम्म. हम्म. हम्म.
हम्म, हम्म.
घेऊन ये.
हम्म.
म्हणजे मी जायचं, ऐका ना मॅडम, मी माझ्या स्वतःच्या खर्चाने जायचं, तो पिंजरा घेऊन यायचा आणि मीच लावायचा.
एक हां हां हां. आता त्यात दोन इश्यू आहेत. एक तर ह्याला
हां
त्याच्यात अजून अजून एक
हे लिगल नाही आम्ही जे करतोय, खरं सांगतो, हे जे आपण आपली सोय व्हावी, शेतकरी मित्रांना मदत व्हावी ह्यासाठी आपण तुम्ही म्हणाल तिकडे आम्ही पिंजरे हलवतो, जिकडं इंटेन्सिटी जास्त आहे, आपले जे लिमिटेड पिंजरे आहेत त्याचं थोडंसं मॅनेजमेंट करतो आणि जिकडे तुम्ही म्हणाल तिकडे आम्ही पिंजरा हलवतो.
हां हम्म, हम्म.
तर हा पिंजरा हलवताना ह्याला काय आपल्याला निधी नसतो. तर गरज आहे बाबा तुमच्याकडनं मदत होत असेल तर आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतो, नाही तर काही एमर्जन्सी सिच्युएशनमध्ये लोक करतात, असं नाही की करत नाही, निधीच उपलब्ध नाही.
ते म्हणजे याला निधीच उपलब्ध नाही.
कारण ह्याला permission P C C F wild life central गव्हर्नमेंटची permission घ्यावी लागते, शेड्यूल एकचा प्राणी आहे ना बिबट्या,
हम्म, हम्म, हम्म.
हां
म्हणून बाकी काय नाही. आणि ज्यावेळेस आता हे जर काय म्हणतात त्याला कॅस्ट्रेशनचा वगैरे प्रस्ताव सँक्शन झाला किंवा एक्सेप्शनल केस म्हणून आला तर ह्या वर्षी आमच्या साहेबांनी पिंजरे हलवण्यासाठी म्हणून पण पैसे मागणी केलेली.
हो.
जर ह्या वर्षीपासून पैसे आले तर इथून पुढे शेतकऱ्यांना पण मदत नाही करायला लागणार.
पिंजरे हलवण्यासाठी पण घ्या, त्याच्यानंतर आपण इथं आतमध्ये
त्याच्यानंतर ब ते खाद्य ठेवतो त्यात, हा भक्ष्य ठेवतो त्यासाठी.
शेळीचा जे भक्ष्य ठेवतो की नाही, जर समजा एखाद्या शेतकऱ्याने आपल्याला शेळी दिली, ती घाबरून जरी मेली असेल समजा
तर आपण
हो.
पकडताना, तर आम्ही कॉम्पेन्सेशन देतोच की. तर त्यामुळे त्यांना तो म्हणजे मला नाही वाटत की तो फार मोठा इश्यू आहे आपल्यासाठी. ती जर झाली काही झालं तिला तरी कॉम्पेन्सेशन आपण देतोच तिला.
आपण पूर्ण रक्कम मिळत नाही शेत, त्याच्यामुळे शेतकरी देत नाही, शेळी मेंढी कोणीच देत नाहीये. घाबरून मेली तरी ना कोणी देत.
किती किती असतं म्हणजे
आज दहा बारा हजाराची वस्तू
सत्तर टक्के रक्कम असते, बारा हजाराची असेल ना तर ते नऊ हजार.
तुम्ही जे भक्ष्य ठेवतो त्यासाठी जर दिली तर अं, थोडंसं बरं होईल ना.
नाही, ते कसं माणसाचा जीव आणि भक्ष्यांसाठी ठेवणं ते एकदम वेगळं आहे. ती झूची कन्सेप्ट झाली, झूमध्ये आपण असं पा प्राणी पकडून आणले आणि त्यांना सांभाळतो, तसं नाही. आपण एक दोन अजून एक प्रस्ताव विचारात घेऊ. आता मानव निवारा केंद्राची कॅपॅसिटी वाढवली, सफारीचा निधी आलेला आहे, निधी सँक्शन झाला असं म्हणतात.
हा बोला ना.
आपल्याला इकडचे तिकडे शिफ्ट करता येतील.
राहतील का
करायला आलोय वर.
त्याची सोय करावी लागेल ना.
कारण आता काय झालं, हे बघा, आपली लहान मुलं कशी मोबाईल ॲडिक्ट झाले तशी ती शेताला, त्यांना शेत हेच आपलं जंगल वाटतं.
तोच झाले ना, त्यांना इतका हॅबिटेट झालाय.
मग ते हा
पण तुम्हाला पर्सनल मत म्हणून सांगते, बिबट्या खूप घाबरट आहे, म्हणजे टायगरपेक्षा कितीतरी पटीनं घाबरट आहे. मला सांगा आपल्यापैकी किती शेतकरी आहेत ज्यांनी स्वतः बघितलाय पण दहा बारा फुटावर असेल पण तो आपल्याकडे वळणार नाही, तो त्याच्याकडे चालला
आणि आम तुम्ही जे काल म्हटले ना, नाही
आवाज ऐकला तरी ते पळून
पळून जाणार.
नाही तुमचं म्हणणं तुमचं म्हणणं
म्हणजे मला फक्त एवढंच आहे की हे कधी कधी घडतात आपल्या ह्या ज्या घटना, चकमक होते किंवा काय म्हणतात त्याला, आपण बेसावध असतो किंवा तो बेसावध, भीतीपाठी घडलेल्या घटना आहेत सगळ्या.
हा नाही नाही आपल्याला त्याच्याबरोबर भविष्यात संख्या
ते आता एम एस चे अधिकारी नाही, तुम्ही काय सांगणार?
काल आले होते ते, पण ते
हा.
त्यांची मीटिंग आहे आता चालू.
व्ही सी चालू आहे त्यांची.
हो, घेतो
नारळ पाणी साहेब हात लावा तुम्ही.
दिवसा लाईट नाही, ह्या विविध समस्येसाठी आम्ही अन्नत्याग आंदोलन चालू केलं होतं. पण सुरुवातीला काय प्रशासनाने चार दिवस आमच्याकडे दखल घेतली नाही. शेवटी नाईलाज जसं आज पाचव्या दिवशी आम्हाला इथं येऊन यावं लागलं. सर्व पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी पक्षाचे आमचे हजर आहेत, शेतकरी बांधव आहेत, सगळे प्रशासकीय अधिकारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि शेतीची समस्या सुटावी, शेतकऱ्याची समस्या सुटावी एवढंच यामागचा हेतू होता. आता जो बिबट्याचा प्रश्न आहे तर यांनी माझ्याकडे आता हा जो काय नसबंदीचा बिबट्याचा जो काय प्रस्ताव आहे शासना शासन दरबारी जो काय सादर केलेला आहे त्या प्र प्रस्तावाची मला एक प्रत दिलेली आहे.
कधी प्रस्ताव सादर केलाय, त्याची तारीख असेल ना?
तारीख एक मिनिट मी वाचतो. शासन दरबारी सहा दोन नाही एम.
नमस्कार, मी वनपरिक्षेत्र अधिकारी स्मिता राजहंस. माननीय दत्ता गां गांजळे साहेबांनी जे उपोषण केलं, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने वन विभागाशी रिलेटेड बिबट्यांच्या संदर्भात ज्या मागण्या होत्या त्यांचं शंका निरसन आम्ही केलं आहे. ज्यात दोन मुख्य प्रमुख मागण्या होत्या, दिवसा वीज आणि बिबट्यांची संख्या नियंत्रणात आणणे. तर दिवसा वीजसाठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केला आहे आणि बिबट्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी वन विभागाचे उपवनसंरक्षक माननीय अमोल सातपुते साहेबांनी नसबंदीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे. तर त्यांना विनंती केली की ह्या दोन ज्या ग मुख्य अडचणी होत्या तर त्याचा विचार होऊन त्यांनी त्यांचं उपोषण सोडावं. तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा त्यात विचार झालेला आहे. तर सर्वांना नम्र विनंती की जेव्हा असे प्रॉब्लेम येतात तेव्हा वन विभागाला डायरेक्ट संपर्क साधला तर अशा अडचणी किंवा असा आत्मक्लेश करण्याची कुणावर वेळ नाही येणार. धन्यवाद.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.